नवापूर तालुक्यातील बिलमांजरे,कीलवणपाडा,भवरे रस्त्याची प्रचंड दुरावस्था. सुज्ञ नागरिक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करून सुधारणाबाबत व्यक्त होत आहेत. नवापूर तालुक्यातील करंजे ओवारा ते बिलमांजरे,कीलवणपाडा,भवरे रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाल्याने गावातील सुज्ञ नागरिकांनी व्हिडिओ व्हायरल करत आपली नाराजी व्यक्त केली आहे. अंदाजे 7 ते 8 किलोमीटरचा हा संपूर्ण रस्ता असून रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था पाहून चालणेही जिकरीचे झाले आहे. मोटरसायकल, चारचाकी, अवजड वाहने जाण्याकरिता रस्त्यावर तारेवरची कसरत करावी लागते. भर पावसाळ्यात रात्री दिवसा नागरिकांना दळणवळणासाठी याच रस्त्यावरून येणे जाणे असल्याने संबंधित प्रशासनाने रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे. सोशल मीडियावरील समाज माध्यमांवर व्हिडिओ, फोटो, कमेंट्स टाकत प्रशासकीय यंत्रणेवर, संबंधित विभागावर रोष व्यक्त करत रस्ता कधी सुधारणा होईल याबाबतची मागणी करत आहेत. संबंधित रस्ते विभाग जसे सार्वजनिक बांधकाम विभाग, पंचायत समिती बांधकाम, रस्ते विकास महामंडळ तसेच लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी लक्ष देऊन सदर रस्ता नवीन बांधणी करण्याची तसेच मोठे बुजविण्याची मागणी जोर धरू लागली आहे. नागरिक रस्ते समस्येचे निराकरण न झाल्यास प्रशासकीय यंत्रणेला नागरिक जाब विचारत आंदोलन करण्याचा प्रयत्नात असल्याची माहिती मिळत आहे. तरी संबंधित प्रशासनाने त्वरित खड्डे बुजवण्याची अथवा नवीन रस्ते बांधकाम करण्याची नागरिकांनी मागणी केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.